बहुजन माध्यमिक शिक्षक व सेवक पतसंस्थेची एकोणतीसावी वार्षिक सभा खेळीमेळीत संपन्न. एक ऑक्टोबरपासून शंभर टक्के कर्जमुक्ती, चेअरमन विकास कांबळे. कोल्हापूर जिल्हा बहुजन माध्यमिक शिक्षक व सेवक सहकारी पतसंस्थेची एकोणतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीमध्ये पार पडली. यावेळी संस्थेचे चेअरमन विकास कांबळे यांनी मयत सभासदांसाठी ऐतिहासिक घोषणा करत एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून शंभर टक्के कर्जमुक्ती योजना अटी व नियमांसह लागू करण्याची माहिती दिली. सभासदांना मोठा दिलासा मिळणार असल्याची भावना सभागृहामध्ये व्यक्त झाली.
मी श्री विकास नारायण कांबळे, अध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा बहुजन माध्यमिक शिक्षक व सेवक सहकारी पतसंस्था मर्यादित कोल्हापूर. आज आमच्या संस्थेची एकोणतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा अत्यंत खेळीमेळीत पार पडली. यामध्ये आमच्या सर्व संचालक मंडळांच्या विचारविनिमयाने मयत कर्जदार सभासदांसाठी काही नियम व अटीच्या अधीन राहून शंभर टक्के कर्जमुक्तीची घोषणा केली. या सर्वांमागे पारदर्शी व नम्रपणे व्यवहार करणारे आमचे संचालक मंडळ असेल, विनम्र तत्पर सेवा देणारा आमचा कर्मचारी वर्ग असेल आणि सर्वात महत्त्व महत्त्वाचे म्हणजे आमच्या संस्थेवर, कार्यप्रणाली आणि एकंदर व्यवहारावर विश्वास ठेवणारे आमचे सभासद बंधू भगिनी हितचिंतक असतील. या सर्वांच्या प्रेरणेच आमची संस्था दोन हजार चोवीस पंचवीस या सालामध्ये एकाहत्तर कोटी पन्नास लाखापर्यंतच्या उलाढालीचा टप्पा गाठू शकली.
सभेच्या प्रारंभी संस्थेचे अध्यक्ष श्री विकास कांबळे यांनी स्वागत व प्रास्ताविक करताना संस्थेच्या गेल्या वर्षातील आर्थिक प्रगतीचा अहवाल सादर केला. अहवालानुसार संस्थेचे वसूल भाग भांडवल दोन कोटी पंचावन्न लाख, स्वनिधी एक कोटी पंच्याऐंशी लाख, ठेवी तेहतीस कोटी चौऱ्याण्णव लाख, केडीसीसी बँक गुंतवणूक बारा कोटी सत्तावन्न लाख, सभासद कर्जे तीस कोटी सात लाख, तर वार्षिक नफा चव्वेचाळीस लाख त्र्याऐंशी हजार रुपये इतका झाल्याचं नमूद करण्यात आलं. सुजाता भास्कर, संस्थापक संचालक राहुल मानगावकर, प्रकाश पोवार, संचालक नंदकुमार कांबळे, रवींद्र मोरे, अण्णा पाटील, दिलीप वायदंडे, विलास दुर्गाडे, रघुनाथ कांबळे, संजय कांबळे, योगेश वराळे, बापू कांबळे, दत्तात्रय टिपुगडे, व्यवस्थापक बाबूराव साळोखे, वसुली अधिकारी समीर कळके तसेच कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मी बाबुराव शामराव साळुंखे, व्यवस्थापक, कोल्हापूर जिल्हा बहुजन माध्यमिक शिक्षक व सेवक सहकारी पतसंस्था मर्यादित कोल्हापूर. या संस्थेच्या उत्तुंग अशा भरारीमध्ये संस्थेचे आजी माजी संचालक व पदाधिकारी व तसेच कर्मचारी यांचा संस्था उभारून फार मोठ्याची फार मोठे योगदान आहे.
यावेळी शिक्षक नेते दादासाहेब लाड यांनी सभेला उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. लाड सरांच्या हस्ते विविध पदाधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. संस्थेच्या वतीनं सभासदांना पंधरा टक्के लाभांश वाटप करण्यात येणार असून संस्थेला ऑडिट अ वर्ग कायम आहे. आभार व्हाईस चेअरमन सुजाता देसाई यांनी मानले, तर तज्ज्ञ संचालक रघुनाथ मांढरे यांनी सभासदांच्या प्रश्नांना समाधानकारक उत्तरे देऊन वाहवा मिळवली. शाहू न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी पांडुरंग फिरिंगे, कोतोली.